अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये सर्वांचं, चॅनेलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने, दत्त महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आज आहे 14 तारीख, तर उद्या 15 तारखेला दत्त जयंती आहे. तर बघा, बऱ्याच ठिकाणी दत्त मंदिरात बऱ्याच ठिकाणीमध्ये आज दत्त जयंती साजरी करणार आहेत, पण केंद्रानुसार दत्त जयंती ही उद्या साजरी करतात. तर दत्त जयंती दिवशी आपण काय काय उपाय करायचे, काय सेवा करायची, दत्त महाराजांची पूजा कशी करायची, कोणता नैवेद्य दाखवायचा, हे सर्व काही आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर आज आपण बघा, बऱ्याच वेळेस काय होतं की एक मनात वेगळ्या प्रकारची भीती निर्माण होते आपल्या, किंवा छातीमध्ये धडधड करणं, एक वेगळीच भीती मनात निर्माण असणं किंवा अनेक वाईट विचार मनात येणं. असंच नाही की पूर्ण आत्महत्या करण्यापर्यंतचे सुद्धा टोकाचे विचार मनात येतात. तर आता बघा, बऱ्याच आपल्या जीवनात अडचणी असतात, तर त्या अडचणीला सामोरं जाण्याचं धाडस पण आपल्याला करावंच लागतं. तर काय होतं की काही व्यक्तींना आयुष्यामध्ये कशाचीच कमी नसती, पैसा असतो, संपत्ती असते, खाणं पिणं सर्व काही असतं, पण विनाकारण काहीतरी मनात एक वेगळीच खंत असते, म्हणजे मन सदैव घाबरतं किंवा काहीतरी जीवनात अडचणी असतात. तर तसं ती अडचणी दूर व्हाव्या, तशी मनामध्ये भीती निर्माण होऊ नये यासाठी पण खूप अशा स्वामी महाराजांच्या, दत्त महाराजांच्या प्रभावी सेवा आहेत. तर त्या सेवा कोणत्या आहेत, तर त्या आज आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, याच्यातली पहिली जी सेवा आहे तर ती तुम्ही कधी पण करू शकतात, म्हणजे कोणत्या पण गुरुवारी किंवा आज जर तुम्ही व्हिडिओ पाहिला तर आजपासूनसुद्धा तुम्ही सुरू करू शकतात किंवा कोणत्या तर एका गुरुवारी पण तुम्ही हे करू शकता, तसं काही नाही. तर ते नियम कोणते आहेत, ती पूजा म्हणजे काय उपाय आहेत, तर आज ह्या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर त्याआधी चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, सर्वात आधी दररोज आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला गोमूत्र टाकायचं आहे आणि त्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. तर बघा, आता गोमूत्र, गाईचं हे गोमूत्र इतकं शुद्ध आणि पवित्र असतं की गोमतामध्ये, गाईमध्ये 33 कोटी देवांचा वास असतो. तर त्यासाठी गोमूत्र हे खूप पवित्र मानलेलं आहे. तर गाईचं गोमूत्र हे दररोज आपल्याला पाण्यामध्ये टाकून आंघोळ करायची आहे. तर बघा, आता बऱ्याच जणांना काय वाटेल की असं थोडीच असतं, गाईचं गोमूत्र आंघोळीच्या पाण्यात टाकल्यानंतर फरक पडेल का? तर तुम्ही बघा, 11 दिवस करून बघा किंवा 15 दिवस करून बघा, तर तुम्हाला फरक जाणवेल. आणि तितकंच महत्त्वाचं ही देवावर तुमची श्रद्धा असायला पाहिजे. तर आणि दुसरं म्हणलं तर बघा, आता 15 तारखेला दत्त जयंती आहे. दत्त जन्म हा 12:41 साजरा केला जातो. तर त्या दिवशी आपल्याला बघा काय करायचं आहे की औदुंबराचं वृक्ष जे असतं, तर त्या औदुंबराचं वृक्ष आता बघा तुमच्या आजूबाजूला असो किंवा शेजारी असो किंवा शेतात असो किंवा कुठे तर लांब असो, जेणेकरून तुम्हाला तिथे जायला जमेल आणि ही सेवा करायला जमल, अशा प्रकारे तुम्ही करू शकतात. तर बघा, औदुंबराच्या वृक्षामध्ये दत्त महाराजांचा वास असतो, दत्त महाराजांचा अंश औदुंबर वृक्षामध्ये असतो. त्याच्यासाठी औदुंबर वृक्षाला खूप पवित्र मानलेलं असतं. तर औदुंबर वृक्षाच्या आपल्याला आपल्याला दत्त जयंती दिवशी जी पौर्णिमा आहे त्या पौर्णिमेच्या टायमिंगला आपल्याला औदुंबर झाड वृक्षापाशी जायचं आहे आणि औदुंबर वृक्षापाशी जाऊन आपल्याला तिथे पाया पडून आपल्या मनातील जी काही इच्छा अडचणी आहेत, आपल्याला त्रास कशाचा होतो, आपल्या मनात कशाची भीती आहे, काय नाही, ते सर्व काही आपल्याला औदुंबर वृक्षापाशी जाऊन सांगायचं आहे. जेणेकरून दत्त महाराज स्वामी महाराजांपर्यंत ती तुमची हाक नक्कीच जाते आणि ती तुमची जी काही मनात धडधड होणे म्हणा, जी काही तुमच्या जीवनात अडचणी आहेत त्या दूर होतील. तर औदुंबर वृक्षाखाली ज्या बघा औदुंबर वृक्षाचे ज्या काही काडी असते, औदुंबर वृक्षाची खाली पडलेली जी काडी असते तर ती काडी तुम्हाला उचलून घ्यायची आहे. बघा, खाली पडलेलीच तुम्हाला ती काडी घ्यायची आहे. औदुंबर वृक्षाचीच काडी तोडून तुम्हाला घ्यायची नाही. जी खाली पडलेली काडी असते ना, तर ती काडी तुम्हाला उचलून घरी आणायची आहे. आणि घरी आणल्यानंतर काय करायचं आहे बघा, तर ती वृक्षाची काडी घरी जी आणलेली आहे तर घरी आल्यानंतर त्याची चांगली षटोपचारी पूजा करायची आहे. दह्याने दुधाने ती काडी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. अष्टीगंध फूल वाहून त्याची पूजा करायची आणि नंतर मग आपल्या देवघरासमोर बसून ही सर्व काही आपल्याला पूजा करायची आहे. नंतर उजव्या हातात आपल्याला ती काडी घ्यायची आहे आणि 11 वेळेस दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र बोलायचा आहे. नाहीतरी दत्त महाराजांचा मंत्र बोलायचा आहे. म्हणजे मंत्र म्हणजेच दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा नामस्मरण, दत्त महाराजांचं आपल्याला नामस्मरण करायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अशी एक माळ जप तुम्हाला करायची आहे. म्हणजे दत्त महाराजांची एक माळ जप आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ जप अशा आपल्याला दोन माळा ती काडी उजव्या हातावर घेऊन एका हाताने आपल्याला जप करत बोलायचं आहे. बघा, कोणतीच वस्तू असो किंवा कोणताही आपल्याला उपाय करायचा असेल तर तो मंत्र पूर्ण मंत्राने तो उपाय केल्यानंतरच त्याचा आपल्याला रिझल्ट पण येत असतो. तर याच्यावर सर्व काही आपल्याला मंत्र बोलायचे आहेत. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट, हातात ती काडी घेऊन आपल्याला दत्तभावनेचं पठण करायचं आहे. तुम्ही एक वेळेस दत्तभावनेचं पठण करून ती काडी जी आहे ती तुम्ही बघा, ती काडी छोट्याशा कागदामध्ये तुम्ही ती घडी करून ती काडी ठेवू शकतात किंवा छोटीशी जर पेटी जर असेल तर ती पेटी छोटीशी गळ्यात बांधण्याची जी पेटी असते तर ती पेटी असेल तर त्याच्यात तुम्ही ती ठेवून ती 24 तास तुमच्याजवळ राहील अशा पद्धतीने ते तुम्हाला ठेवायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या पर्समध्ये म्हणा किंवा वॉलेटमध्ये म्हणा, पर्समध्ये तुम्हाला ते काडी ठेवायची आहे, जेणेकरून 24 तास ते तुमच्यासोबत राहील. आणि बघा, 21 दिवसात किंवा 11 दिवसात तुम्हाला फरक नक्कीच जाणवेल. तुमच्या मनात जी काही भीती आहे, धडधडपणा आहे, वेगवेगळे वाईट विचार येत असतील तर त्याच्यातली तुमच्यातली सर्व काही निगेटिव्हिटी निघून जाते आणि पॉझिटिव्ह वातावरण तुमच्यात निर्माण होतं. तर हा उपाय दत्तजयंती आहे म्हणून करा, खूप प्रभावी उपाय आहे. त्याचबरोबर दत्तजयंती दिवशी तुम्हाला करणं नाही झालं तर तुम्ही हा उपाय कोणत्याही एका गुरुवारी करू शकता. तर आजचा व्हिडिओ असा आहे. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.